आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
Raiwadi येथे तलवारीचा वार केल्याने एक जण गंभीर जखमी. kavathemahankal पोलीस ठाण्यात तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल. रायवाडी ते वाघोली रस्त्यावर पूर्वीच्या वादातून जोरदार हाणामारी होऊन तलवारीसारख्या धारदार हत्याराने डोक्यात वार केल्याने विकास तानाजी उर्फ संतोष चव्हाण वय बावीस, राहणार खरशिंग, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली हा तरुण गंभीर जखमी झाला आहे. या प्रकरणी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरची घटना बुधवारी दिनांक बारा रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. रायवाडी तालुका कवठेमहांकाळ गावच्या हद्दीत बुधवारी दिनांक बारा रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास रायवाडी ते वाघोली रस्त्यावर फिर्यादी विकास चव्हाण व त्याच्यासोबत असलेले अभिजित शिंदे व अविनाश मलमे यांच्या सांगण्यावरून रायवाडी येथे जाऊन अभिजित शिंदे व अविनाश मलमे व सोन्या हक्के व त्याच्यासोबतचे दोन अनोळखी इसम यांच्यासोबत कोणत्या तरी कारणावरून वाद होऊन मारामारी होत असताना अभिजित व अविनाश हे सोन्या हक्के याने तलवारीसारखे धारदार हत्यार बाहेर काढताच पळून गेले. यावेळी सोन्या याने विकास चव्हाण याला अभिजित व अविनाश यांच्यासोबत असल्याच्या कारणावरून विकास चव्हाणला धरून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून तू पण आम्हाला मारहाण करायला आला होतास, तुला जिवंत ठेवणार नाही असे म्हणून सोन्या हक्के याने त्याच्याजवळील तलवारीसारखे धारदार शस्त्राने विकास चव्हाण यांच्या डोक्यात तलवारीने वार करून गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला म्हणून कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात तिघांच्या विरोधात विकास तानाजी उर्फ संतोष चव्हाण यांनी फिर्याद दाखल केली आहे. घटना घडल्यानंतर आरोपी परागंदा झाले असून पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी त्यांच्या शोधासाठी पोलिसांची पथके रवाना करण्यात आली आहेत. या संदर्भात काल गुरुवारी रात्री उशिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.